आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आत्ता पुसेगावचं मैदान होतंय आपल्या 27 तारखेला, येत्या 2 दिवसातच आता होईल मैदान. सगळ्या बैलांचे पैरे वेगवेगळे समजायला हळूहळू समजायला लागलेले आहेत. आणि नक्कीच सर्जाचा पायरा कोण असेल, स्वर्गीय रणजित निंबाळकर यांचा वेगाचा शेवट सर्जा याचा पायरा कोण असेल, एक अंदाजित पायरा आहे, फिक्स झाल्यात जमाच आहे हा पायरा. नक्कीच जावेद मुल्ला तांबवेकरांचा जो सर्जा आहे तो पाळणार आहे आपल्या वेगाचा शेवट सर्जासोबत. नक्कीच ही गाडी फायनलला राहणार, कारण दोन्ही खांदी दोन्ही पण बैल पाळतात आणि कुठेही लागू द्या गाडी. यात तांबेकरांचा सर्जा तुम्हाला माहिती आहे पब्लिकनं चांगला पळतो. सर्जा जरी आतनं आला तर आतनं बेकार खेचतो. दोन्ही खांदी सर्जा पण दोन्ही खांदी पळायला लागलेला आहे. आणि सरांचं आपलं जे स्वप्न होतं की आपल्या सर्जानं हिंद केसरीचा गुलाल घ्यावा, नक्कीच सर्जाला एक पायरा चांगला भेटलेला आहे. धन्यवाद मी वैभव शेट यांचं करतो की त्यांनी पायरा चांगला जुळवून आणला सर्जाचा आपल्या. नक्कीच आपला सर्जा आपल्याला नाराज नाही करणार. सर्जा खरंच आपलं काळीज आहे आणि जिथं जिथं सर्जा जातो तिथं तिथं मैदान बघायला खूप आवडतं. भले मैदानात आपण नसो किंवा असो, पण सर्जा ज्यावेळेस जिंकतो त्यावेळेस आनंद थोडा वेगळाच असतो. पण असो, सर्जा आणि तांबवेकरांचा सर्जा ही जोडी पळणार आहे. ही जोडी चांगलीच पळेल, कुठेही लागू द्या. समजा जर ही गाडी चुकून जर मध्ये लागली, फायनलला जर गावली तर चुकून सुद्धा मधनं जर गाडी लागली तर मला नाही वाटत की दुसरे बैल याला हरवतील. कारण सर्जा तुम्हाला माहित आहे असा ग्रीप घेतो की कोणाला सापडतच नाही तो 200 फुटात. नक्कीच सर्जाचं हे समीकरण पुसेगावमध्ये जुळून आलं आणि नक्कीच ही गाडी गुलाल ही करणारच. आणि आशा आहे सर्जा एक नंबरचा मान पटकावा सर्जाने, कारण सर्जाला आपल्या पुसेगावचा गुलाल पाहिजेच आणि शिवाय एक नंबरचा मान पण तिथला पाहिजे. पण असो मित्रांनो, आपला सर्जा आणि तांबवेकरांचा सर्जा ही जोडी पाळणार आहे पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात. नक्कीच या 27 तारखेला. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एक सर्जा प्रेमी, सर्जा नेहमी काळजात आहे आपला. धन्यवाद मित्रांनो.